मंगळवारी जवळपास नऊ वर्षांनंतर राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलं आता या नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निकालासाठी एकवीस डिसेंबरची वाट पाहावी लागणार आहे नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यावर लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील असं बोललं जात होतं दृष्टीने इच्छुकांनी मोर्चे बांधणीही सुरू केली होती पण अनेक जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याने त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती न्यायालयाने यावर निर्णय देताना टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश दिले तसं झालं नाही तर आरक्षित जागांवरची निवडणूक रद्द होऊ शकते असा इशाराही न्यायालयाने दिला होता त्यामुळे आता झेडपी आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीआधी महापालिकेच्या निवडणुका होतील या चर्चांनी जोर पकडलाय राज्य निवडणूक आयोगाने तशा हालचालीही सुरू केल्या असून सर्व महापालिका आयुक्तांची बैठकही बोलवण्यात आली आहे पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत झालेला हा पन्नास टक्के आरक्षणाचा निवडणुका न्यायालयाने काय म्हटलंय सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून नमस्कार मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू सगळ्यात आधी आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडली गेल्याचं प्रकरण आहे काय हे थोडक्यात समजून घेऊ दोन हजार सतरा नंतर राज्यातल्या कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या दोन हजार बावीस मध्ये या निवडणुका होणं अपेक्षित होतं पण त्याआधी डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला स्थगिती दिली होती ट्रिपल टेस्टनंतरच आरक्षण लागू करता येईल असं कोर्टाने म्हटलं होतं त्यानंतर राज्य सरकारने ओबीसी आरक्षणासाठी जयंत कुमार बांठिया आयोगाची स्थापना केली होती या आयोगाने दोन हजार बावीसच्या जुलैमध्ये आपला अहवाल सादर करत ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देताना एकूण आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली जाणार नाही असं स्पष्ट केलं होतं पण हा मुद्दा कोर्टात गेला आणि ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणाच्या मर्यादेच्या मुद्द्यावरून राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती दिली त्यामुळे या निवडणुका रखडल्या होत्या पण अलीकडे दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यात सुप्रीम कोर्टाने ही स्थगिती उठवत बाटिया आयोगाच्या आधी जे ओबीसी आरक्षण होतं त्याप्रमाणे निवडणुका घेण्याचे आदेश दिले त्यानंतर गेल्या महिन्यात नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकाही जाहीर झाल्या पण या निवडणुकीत अनेक ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचा आक्षेप घेत विकास गवळी यांनी त्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडली जाणं हे राज्य घटनेच्या विरोधात असल्याचं त्यांनी म्हटलं होतं इतरही अनेकांनी या संदर्भात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्या त्यावर अनेक दिवसांपासून सुनावणी सुरू होती नोव्हेंबरला राज्य निवडणूक आयोगाने आपली बाजू कोर्टासमोर मांडली तर न्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्यासमोर ही सुनावणी पार पडली यावेळी राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींपैकी चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली असल्याचं आयोगाने कबूल केलं त्याशिवाय पुढं निवडणूक होणाऱ्या एकोणतीस महापालिकांपैकी नागपूर आणि चंद्रपूर या दोन ठिकाणीही आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली होती त्याचप्रमाणे बत्तीस जिल्हा परिषदांपैकी सतरा ठिकाणी तर तीनशे शेहेचाळीस पैकी त्र्याऐंशी पंचायत समित्यांमध्येही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचं आयोगाने कोर्टासमोर मान्य केलं या सगळ्यावर निर्णय देताना कोर्टाने नगरपालिकांच्या निवडणुकांना स्थगिती देण्यास नकार दिला पण पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल कोर्टाच्या अंतिम आदेशावर अवलंबून असतील असं स्पष्ट केलं होतं त्याचवेळी कोर्टाने महापालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची अधिसूचना काढण्यासही राज्य निवडणूक आयोगाला सांगितलं होतं आता या प्रकरणावर पुढची सुनावणी एकवीस जानेवारीपासून खंडपीठासमोर होणार आहे थोडक्यात आता नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या असल्या तरी जानेवारीत कोर्टाने पन्नास टक्क्यांवरचं आरक्षण रद्द ठरवलं तर ओबीसी प्रवर्गाच्या प्रभागातून निवडून आलेल्या सदस्यांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं तसं झाल्यास या रद्द झालेल्या ठिकाणी आरक्षणाची प्रक्रिया परत राबवून तेवढ्या जागांसाठी पुन्हा निवडणूक घ्यावी लागू शकते आता हे झालं कायदेशीर बाबींबाबत पण आता यामुळे आधी महापालिका निवडणुका कशा होतील तर याचं कारण म्हणजे जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांमध्ये पुन्हा आरक्षण निश्चित करण्यासाठी लागणारा वेळ याआधी म्हटल्याप्रमाणे दोन डिसेंबरला नगरपालिकांच्या निवडणुका झाल्यावर राज्यात जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील असं बोललं जात होतं पण आता बत्तीस पैकी सतरा जिल्हा परिषदांमध्ये तर तीनशे शेहेचाळीस पैकी त्र्याऐंशी पंचायत समित्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्यामुळे तिथली आरक्षणाची प्रक्रिया पुन्हा राबवण्यासाठी पंधरा ते तीस दिवसांचा वेळ लागू शकतो असं सांगितलं जात आहे त्यात सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आज सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत त्यामुळे आयोगाला निवडणुका लवकर घेणं आवश्यक आहे निवडणूक आयोगाने आधी झेडपी आणि पंचायत समित्यांच्याच निवडणुका घ्यायच्या ठरवल्या तर पूर्ण डिसेंबर महिना त्यात जाऊ शकतो त्यामुळे हे अंतर राहू नये म्हणून निवडणूक आयोग झेडपीच्या आधी महापालिकेच्या निवडणुका घेऊ शकतं असं आता बोललं जात आहे एकूण एकोणतीस महापालिकांपैकी फक्त नागपूर आणि चंद्रपूर या दोनच महापालिकांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे त्यामुळे झेडपी आणि पंचायत समित्याच्या तुलनेत या फक्त दोन महापालिकांचं आरक्षण पुन्हा काढून निवडणुका घेणं आयोगासाठी आहे निवडणूक आयोग आधी महापालिका घेईल असं म्हणण्याचं हे एवढं एकच कारण आयोगाने या दृष्टीने पावलं टाकायलाही सुरुवात केलीये मंगळवारी नगरपालिकेसाठी मतदान पार पडल्यावर आयोगाने लगेच ऍक्शन मोडवर येत गुरुवारी चार डिसेंबरला राज्यातल्या एकोणतीस महापालिकांच्या आयुक्तांसोबत एक महत्वाची बैठक आहे व्हिडिओ द्वारे होणाऱ्या या बैठकीत निवडणूक आयोग महापालिका निवडणुकीची तयारी मतदार याद्यांची स्थिती आणि निवडणुकीशी संबंधित इतर काही बाबींचा आढावा घेणार आहे आयोगाच्या सूत्रांनीही काही माध्यमांशी बोलताना महापालिका निवडणुका आधी घेण्याची चाचपणी आयोगाकडून सुरू असल्याचं कबूल केलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नुकतंच एका मुलाखतीत त्याविषयी विधान आहे आतापर्यंत आम्ही सगळे नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये होतो आता महापालिका चर्चा सुरू करू महापालिकांसाठी महा जागा वाटपाची चर्चा होईल स्पष्ट एकंदरीत काय तर कोर्टाच्या निर्णयानंतर झेडपी आणि पंचायत समितीमध्ये आरक्षण पुन्हा निश्चित करण्यासाठी लागणारा वेळ एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आज सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचा कोर्टाचा आदेश झेडपीच्या तुलनेत केवळ दोन महापालिकांचं आरक्षण पुन्हा जाहीर करणं सोपं असणं निवडणूक आयोगाने महापालिका आयुक्तांशी गुरुवारी बोलवलेली बैठक आणि मुख्यमंत्र्यांचं महापालिका निवडणुकीसंदर्भातलं विधान या सगळ्या गोष्टी पाहता याच महिन्यात झेडपी आणि पंचायत समित्यांच्या आधी राज्यातल्या महापालिका निवडणुका होतील असं चित्र आहे या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं महापालिकेच्या निवडणुका झडपीच्या आधी होतील का तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा